आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Hindu समाजाला विश्वासात न घेता गट नंबर 1903चा वाद मिटवता येणार नाही, भारत भगत. कुंभोज, तालुका हातकणंगले. गेल्या 80 वर्षापासून सुरू असलेल्या गट नंबर 1903 मधील हिंदू मुस्लिम जागेच्या वादात हिंदू समाजाला विश्वासात न घेता ग्रामपंचायतीने ठराव घेतल्याचा आरोप मराठा समाजाने केला आहे. याबाबत ग्रामपंचायतीने तातडीने खुलासा करावा अशी मागणी मराठा समाजाने केली. हिंदू समाजाचे दिवंगत नेते कैलासवासी आकाराम कदम, तुकाराम तोरसकर, बाबू रखरखे यांनी 1945 पासून या जागेसाठी न्यायालयीन लढा दिला. त्यानंतर कैलासवासी मारुती रोहिले मामा, धनाजीदादा कदम, भगवान जाधव, दत्तामामा गवंडी, संभाजी माने, अशोक तोरसकर, वसंत कांदेकर यांनी तो लढा पुढे चालू ठेवला. हा इतिहास लक्षात न घेता केवळ सातबारा हक्क सांगून व बाजारपेठेचे कारण देत ग्रामपंचायतीने घाईघाईत ठराव घेतला अशी टीका करण्यात आली. वाद मिटवण्यासाठी गट नंबर 1959 मधील पर्यायी जागा मुस्लिम समाजाला देण्याचा ठराव झाला असला तरी तो हिंदू समाजाला विश्वासात न घेता करण्यात आला. त्याला विरोध नसला तरी गट नंबर 1903चे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना घेतलेला हा निर्णय चुकीचा असल्याचे मत मराठा समाजाने व्यक्त केले. तसेच गट नंबर 1959 मधील जागेवर मराठा समाज फाउंडेशनने मागणी केली असतानाही तो प्रस्ताव विचारात न घेता ती जागा मुस्लिम व माळी समाजाला दिल्याचा आक्षेप नोंदवण्यात आला. याबाबतही न्यायालयीन मार्गाने लढा देण्याचा इशारा मराठा समाजाने दिला आहे. यावेळी अध्यक्ष भारत भगत, उपसरपंच सागर कांदेकर, ॲडव्होकेट अमर घोरपडे, बाळासो शिंदे, दीपक पोवार, स्वराज किबिले, डॉक्टर सत्यजित तोरसकर, राजू भगत, जयराम मिसाळ, कैलास चव्हाण, विश्वजित माने, संदीप तोरसकर, दीपक माने, अनिल माने आदींसह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे.